G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. सी बी एस ई आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school Karjat.
Karjat नगरपंचायतचे सत्ताधारी असणारे नगरसेवक आज चांगलेच आक्रमक झाले होते. पाणी पुरवठ्याचे सभापती नगरसेवक भाऊसाहेब तोरडमल, भास्करराव भैलुमे आणि रवींद्र सुपेकर या तिघांनाही आज विविध मागण्यांसाठी नगरपंचायतच्या कार्यालयाबाहेर धरणे आंदोलन सुरू केले. स्वच्छता कर्मचाऱ्यांनी त्यांच्या वारसा हक्काने तात्काळ त्या वारसांना कामावर घेण्यात यावे, शहराचा पाणीपुरवठा तात्काळ सुरळीत करावा यासह इतर मागण्यांसाठी हे नगरसेवक आज आक्रमक झाले होते आणि त्यांनी या मागण्यांसाठी आंदोलन सुरू केले. पाहूया यावेळी काय म्हणाले आंदोलक.
कर्जत नगर पंचायतमध्ये कर्जत ग्रामपंचायत स्थापनेपासून आपल्या या कर्जत शहराला स्वच्छ ठेवण्याचं काम ज्या स्वच्छता कर्मचारी महिला यांनी केलं, अशा महिलांचा ज्यावेळेस काही त्यातल्या मयत झाल्या आणि काहींना सेवानिवृत्ती झाली, त्यानंतर त्यांचे वारस आज गेली एक तीन चार वर्षापासून त्यांच्या वारसा हक्काने त्यांना या कर्जत नगरपालिकेमध्ये कामावर घेण्यासाठी झगडत आहेत, भांडत आहेत, आंदोलन करीत आहेत. हे करीत असताना फक्त कर्जत नगरपालिकेच्या अधिकारी वर्गाच्या नाकर्तेपणामुळं आजपर्यंत हा विषय त्या ठिकाणी मार्गी लागला नाही. वास्तविक पाहता शासन निर्णय दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयानुसार, लाडपांडे समितीच्या शासन निर्णयानुसार संबंधित कर्मचाऱ्याने आपल्या विभागाकडे प्रस्ताव सादर केल्यावर तीस दिवसाच्या आत हा प्रस्ताव निकाली काढण्याचा शासन निर्णय असताना संबंधित कर्मचारी फक्त या स्वच्छता का कर्मचारी महिलांना येड्यात काढण्याचं काम गेल्या तीन चार वर्षापासून या पालिकेमध्ये चालू आहे. असं असताना आज आम्ही सर्व कर्मचारी या विषयावर आवाज उठवण्यासाठी, त्यांच्या न्याय हक्कासाठी आम्ही या ठिकाणी धरणे आंदोलनासाठी बसलेलो आहोत. खऱ्या अर्थानं ज्यावेळेस एखाद्या कर्मचाऱ्याचा मृत्यू होतो आणि त्याच्यानंतर त्यांच्या वारसांना तात्काळ तीस दिवसाच्या आत सेवेत सामावून घ्यायचा शासन निर्णय आहे, असे असता असं न करता त्यांनी यावर कोणतीही कारवाई न करता त्यांना फक्त कागदी घोडे नाचवून त्यांचे आंदोलन स्थगित करण्याचं काम या कर्जत नगरपालिकेने केलेलं आहे. आमची या ठिकाणी एवढीच मागणी आहे की जो दोन हजार तेवीसचा शासन निर्णय आहे त्या शासन निर्णयानुसार तात्काळ या सहाची सहा कर्मचाऱ्यांच्या वारसांना तात्काळ शासकीय नियमाप्रमाणे त्यांना सेवेत सामावून घेऊन त्यांचा न्याय हक्क त्यांना मिळवून द्यावा आणि या एवढीच मागणी या ठिकाणी आजच्या आंदोलनाची आहे.
कर्जत नगरपंचायतचे नगरसेवक भास्करभाऊ भैलुमे यांनी जो सफाई कर्मचाऱ्यांच्या मधल्या वारसांना नोकरीत घ्यावा यासाठी आंदोलन जे केलं आहे त्या आंदोलन ठिकाणी आता आपण सर्वजण आहोत, सर्व आंदोलन करते आहेत. या आंदोलनाचे ज्यावेळेस भास्कर भाऊंनी निवेदन दिले होते की या अशा पद्धतीने आम्ही आंदोलन करणार आहोत, त्यावेळी आम्ही मुख्याधिकारी जायभाय साहेब यांच्याशी वेळोवेळी चर्चा करून त्यांना एक गोष्ट सांगितली की आंदोलनकर्त्यांकडे जी कागदपत्रे आहेत किंवा बाकी महाराष्ट्रामधील बाकीच्या नगरपंचायती, नगर महानगरपालिका, नगर परिषदेमध्ये ज्या पद्धतीने वारसांना निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांच्या जागी घे घेण्यात आलं आहे त्या पद्धतीने त्या कागदपत्रांचा विचार करून कर्जत नगरपंचायतने सुद्धा याच पद्धतीने कारवाई करून ह्या या कामगारांच्या नातेवाईकांना किंवा वारसांना न्याय कसा मिळेल यासाठी आम्ही सर्व नगरपंचायत म्हणून प्रयत्न करत आहोत. त्या पद्धतीने आम्ही थोड्या वेळात मुख्याधिकारी साहेबांचं आमचं चर्चा झाली आहे, त्यांना या ठिकाणी बोलून या आंदोलनकर्त्यांकडचे जे कागदपत्र आहेत ते कागदपत्र त्यांना दाखवून त्यावर एक सखोल चर्चा करून त्यातून सकारात्मक निर्णय घेण्यासाठी आम्ही त्यांना भाग पाडणार आहोत व या वा वारसांना जे रिटायर झाले त्यांच्या वारसांना न्याय मिळवून देण्यासाठी जो या नगरसेवकांनी लढ लढा उभा केला आहे किंवा ज्या उपोषण केलं आहे यासाठी आम्ही सर्व नगरपंचायत म्हणून त्यांच्यासोबत आहोत आणि आम्ही त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील राहून या बाबतीत आम्ही लवकर तोडगा काढू.
आणि कर्जत नगरपंचायतच्या ज्या सफाई महिला कर्मचारी त्यांच्या वारसांना सामावून घेण्यासाठी कर्जत नगरपंचायतचे नगरसेवक भास्कर भाऊ वैलुमे असतील, भाऊसाहेब तोरडमल असतील, रवींद्र भाऊ सुपेकर असतील, त्यांच्या नेतृत्वाखाली आज कर्जत नगरपंचायत या ठिकाणी उपोषण आहे. तर मी प्रशासनाला विनंती करतो की या उपोषणाची दखल घेऊन जे कोणी वारस आहेत, वारसदार असतील त्यांना लवकरात लवकर सामावून घ्या, अशी आमची या ठिकाणी विनंती.
कोठे मिळणार? विवेकानंद पुस्तकालय, युवा, सुंदरम, क्लासमेट यासह सर्व नामांकित कंपन्यांच्या वह्या, याशिवाय स्कूल बॅग, टिफिन बॅग यासह लागणारे सर्व शालेय साहित्य डिस्काउंटमध्ये विवेकानंद पुस्तकालय या ठिकाणी मिळत आहे. चला तर मग आजच आपली खरेदी या विवेकानंदमध्ये करूया. याशिवाय सर्व स्पर्धा परीक्षांसाठी लागणारी पुस्तके, धार्मिक पुस्तके, ऑफिस स्टेशनरी याशिवाय सर्व काही एकाच छताखाली, ते म्हणजे विवेकानंद पुस्तकालय, एस टी स्टँड समोर, कर्जत.